Rahaupdatenews.
मुस्लिम समाजाला आमदार मंगेश चव्हाण न्याय देतील, समाजाचा विश्वास. मुस्लिम समाजाला योग्य न्याय मिळेल असा ठाम विश्वास मुस्लिम समाजाच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय. वॉर्ड क्रमांक 13 मधून नगर परिषद निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारीवर निवडून आलेले ज्येष्ठ नगरसेवक फकीरा बेग जमाल बेग मिर्झा हे मुस्लिम समाजातील दमदार व अनुभवी नेतृत्व म्हणून ओळखले जातात. फकीरा मिर्झा यांनी सातत्याने सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडत विकास कामांसाठी सक्रिय भूमिका बजावली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत आमदार मंगेश चव्हाण तसेच नूतन लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ प्रतिभाताई मंगेश चव्हाण हे त्यांना उपनगराध्यक्ष पदाची संधी देतील आणि त्याद्वारे मुस्लिम समाजाला न्याय देतील अशी अपेक्षा व आशा मुस्लिम समाजाने व्यक्त केली आहे. नगर परिषदेत सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे, समतोल विकास साधावा आणि सर्वांना न्याय देणारे निर्णय व्हावेत या दृष्टीने आमदार मंगेश चव्हाण व नगराध्यक्ष सौ प्रतिभाताई चव्हाण सकारात्मक भूमिका घेतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. फकीरा मिर्झा यांना जबाबदारीची संधी मिळाल्यास ते मुस्लिम समाजासह सर्व नागरिकांच्या प्रश्नांसाठी प्रभावीपणे कार्य करतील असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त होतोय. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.